तिथं नाही झालं. आरती कुठे?
इकडून.
आरतीवाला बोलो.
आकीला बोलव ना.
आरती कुठे घ्यायचे?
हरीश पाटील. आपले निशाणे एकनाथ शिंदेला मागे वळा.
काय म्हणतो?
ओम हरि ओम श्रीचंदनं प्रतीचं गंधा श्रीचंदनं प्रतीचं गंधाशमधुपरिलेपनं चंदनं प्रतिगृह्यतां
हे हात
हरि ओम.
नाही
ओम हरि ओम अच्युतं केशवं कुङ्कुमशोभितं महेन्द्रपुष्पाणं कृष्णं कृष्णान्ति निवेदनं
हे झालं झाला
सच्चिदानंद
रुक रुक झाला.
नमः।
इधर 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 चलो.
ओम हरि ओम माल्यादीन सुगन्धेन माल्यादीन व्यापमां समर्पयामि पूजार्थं हरि ओम पुष्पं समर्पयामि पुष्पं पूजयामि शान्तिर्भवतु। ओम पुष्पं समर्पयामि।
दीदी एक एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट वो बस हो गया ना.
सब लगा ना?
पंडित जी, वो थाली दो.
हाँ, एक सेकंड. कौन सा ये दही वाला? कौन सा दही वाला?
आरती वाला.
हाँ, रुको ना जरा.
दीपक जाए तो
वो पहला लाइट का बोल दो अभी. हाँ, तुम लोग इधर रहते हो, हम लोग नहीं रहते.
मैं बात करता हूँ तो क्या है ना, कौन कपड़ा है इधर थोड़ा सा.
हे का ताई, हे हे- हे- हे थांब, हे घे. ते लगेच विसरून जा. बस होऊन जाईल.
हा, एक एक दे मला. दादांच्या मध्ये मी लावते. ते आता आधी गर्दी आहे म्हटलं ते लावते.
हे घे. काय काय पाहिजे? हा, दोन मिनिटं त्यांचं हे होऊ दे ना, तर पूजा होऊ दे ना.
ओम हरि ओम दीपं दीपो ओम परब्रह्मो दीपो ज्योतिर्नाथं दीपो अस्मि दीपाय नमोस्तुते.
चला वा.
सर्वमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं देव तस्मै श्री गुरुवे नमः.
होतं नाही यार.
गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तदर्थं श्री
हात लगा तुम्ही जरा बोल.
चल चल भाई.
हा,
हाँ.
तुझा फायदा नाही.
हम्म.
दे.
हे लाईट चालू आहे बघ काय.
एक मिनिट.
बाबू, थाली दे दो.
ओम हरि ओम नाम सुगंधि पुष्पाणि यथा कालो भव.
उनको आने दो.
पंद्रह, आप सबका धन्यवाद। आप आपके रैली आप ए इधर ध्यान दीजिएगा। नीलकंठेश्वर मंदिर में सबसे पहले यहाँ पर नारियल रख के हमारी विजयी यात्रा की शुरुआत की है और आपके इस भगवान शंकर जी का आशीर्वाद लेके यहाँ से शुरुआत की है। आने वाले जनवरी जाने वाली की पंद्रह तारीख को, पंद्रह जनवरी को मतदान करना है आपको। पंद्रह जनवरी को सवेरे छह बजे से मतदान चालू होगा और आपको धनुष्य बाण, ये हमारा धनुष्य बाण है, शिंदे साहब की पार्टी, हमारी शिवसेना पार्टी, ये धनुष्य बाण के सामने वाला बटन दबाना है। ये आपको सबको घर घर जाके बताना है और ज्यादा से ज्यादा मतदान आपको अपने इलाके से निकाल के करवाना है। दोपहर तक सौ टका मतदान होना चाहिए आपकी जगह। आलेलं आहे म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये पंधरा तारखेला या जानेवारीच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि तुमच्या आमचे खास करून तुमच्या भगिनींचे लाडके भाऊ एकनाथराव शिंदे साहेब, म्हणजे आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख, यांच्या शिवसेनेच्या पक्षातून आम्ही या ठिकाणी चार उमेदवार उभे आहोत.
या चार उमेदवारापैकी आमच्या मनप्रीत कौर या ठिकाणी माझ्याबरोबर आलेल्या, तुमच्या भेटीला आल्या. आमच्या दर्शना जानकर तुमच्या भेटीला या ठिकाणी आलेल्या आहेत. शिल्पाताई वाघ या ठिकाणी तुमच्या भेटीला आलेल्या आहेत. आणि मला तुम्ही ओळखत असाल, ओळखता की नाही? हा. मारुती काय माझी हा कोण नाही ओळखत, कोणी नाही ओळखत. तर पंधरा जाने पंधरा जानेवारीला या ठिकाणी, कारण मारुती नेहमी मारुती नेहमी मागे ला, लागत असतो आमच्या. मला बोलतो, दादा हे काय, कधीपासून आम्ही झोपडीमध्ये राहायचं, कधीपासून राहायचं? तर झोपडीमध्ये आयुष्य काढलं. आता कधी कधी फॉरेस्टवाले येतात तोडायला, तर कधी ना नाला तुटतो, कधी पायवाटा तुटतात, किती दिवस राहायचं? म्हणजे हा हा ते आता ऐक ना, मारुतीने काय केलं ते सांगतो. तर मग भाईंकडे गेलो, भाई म्हणजे आपले एकनाथराव शिंदे साहेबांकडे गेलो आम्ही आणि त्यांना सांगितलं की स्थानिक लोकांचं असं फार मागणी आहे की किती दिवस सतत चालणार, मोठा वारा आला, पत्रे उडाले, हे उडाले, अशा सर्व गोष्टी चालत राहणार, बारक्या बारक्या गल्ल्या, गटाराला पाणी जायला जागा नाही. तर त्या ठिकाणी किसन नगरला या बिल्डिंगी तुटल्यानंतर तिथे क्लस्टर बनवला. आता बत्तीस बत्तीस माळ्याच्या दोन मोठ्या इमारती बिल्डिंगी एकनाथ भाईंनी बांधलेल्या आहेत त्या ठिकाणी आणि किसन नगरच्या बऱ्याच लोकांना आता तिथे घरं मिळणार आहेत. तर त्या ठिकाणी तसा होणार नंतर या वालीपाड्यामध्ये अशा प्रकारचं झालं पाहिजे. वारंवार या सर्व गोष्टी होत राहणार. पायवाटा बनवल्या, परत पावसाचा तर परत पायवाट्याचा एखादी लादी तुटली, परत तेच होणार आहे. तर हा कायमचा फॉरेस्टवाल्यांचं सारखी तक्रार असते, तोडायला येतात, या सर्व गोष्टी संपण्यासाठी एकदाच अधिकृत असं या संपूर्ण आपली घरं तोडून त्या ठिकाणी इमारती बांधण्याचा कार्यक्रम या पाच वर्षात आम्ही ठेवलेला आहे. या पाच वर्षात या ठिकाणी आपल्या सर्व तरुणांना जबाबदारी देण्यात आले येणार आहे. मग या ठिकाणची माल मटेरियल आहे, कन्स्ट्रक्शनचं काम आहे, या ठिकाणी फ्लॅट विकण्याचं काम आहे. त्या माध्यमातून आपल्या सर्व मुलं देखील या ठिकाणी मोठी होतील. आपला या भागामध्ये एखादा क्लब होईल, या ठिकाणी सोशल मीडियासारखं समाज समाज मंदिर होईल, तिथे आपलं लग्न कार्य आपण करू शकतो. अशा प्रकारचा चांगला प्लान आहे. आणि हे सर्व काय फक्त इलेक्शन आलं म्हणून सांगत नाही. या ठिकाणी पंधरा तारखेला निवडणूक झाली, आपण मतदान केलं, सोळा तारखेचं सोळा तारखेचा आपला निर्णय, मोठा उत्सव या ठिकाणी तुमच्या वतीने साजरा झाला की सतरा अठरा तारखेला इथे सर्वे चालू होणार आहे. मागच्या वेळेला सर्वे चालू झाला होता, पुन्हा सर्वे चालू झाला होता, पण काम अडलं गेलं. आता ते काम या भागात मारुती आणि इतर मंडळी सर्व ताकदीने करणार आहेत. सोळा तारखेला सर्वे झाल्यानंतर या पाच वर्षामध्ये बऱ्याच ठिकाणी आपली घरं, स्वतःची अधिकृत घरं, आपल्या आता घरं त्यापेक्षा मोठी घरं, मोठे रस्ते, अशा प्रकारचं आपलं मनातलं स्वप्नातलं घर, अधिकृत घर लवकर पूर्ण होईल असं फक्त आश्वासन देत नाही, तर एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने आम्ही चौघही या ठिकाणी वचन देतो, ते पूर्ण करू.
आणि त्याच्याशिवाय आम्ही पाच वर्ष तुमच्याकडे येणार नाही, एवढं वचनबद्ध राहतो. इथेच थांबतो. पंधरा तारखेला आपली जबाबदारी पूर्ण करा. धनुष्यबाणाचं समोरचं बटन दाबा आणि प्रचंड मताने निवडून द्या. धन्यवाद.